तर नमस्कार भावानो, जय भवानी, जय शिवराय. आज 29 ऑगस्ट 2024 आणि तुम्ही बघू शकताय पाऊस 4 दिवस झाला कंटिन्यू चालू आहे. त्यामुळं आमची खिडकी तर काय अजून खोललेली नाही. आणि आत्ता सध्या सकाळचे 8 वाजलेले आहेत आणि पाऊस खूप जोरात चालू आहे. तुम्हाला दाखवतो बाहेरचा व्ह्यू कसं आहे. सगळ्या शिप साईडला लागल्या. वेदर खराब असल्यामुळं सगळ्या शिप साईडला लागल्या. अजून त्या साईडला पण आहेत एवढ्या शिप आणि थोड्या पाण्यामध्ये पण आहेत. कंटिन्यू 4 दिवस झालं पाऊस चालू आहे. तर ही आहे आफ्ट साईड. या साईडला आफ्ट साईड असं बोलतात बघा.